आम्ही लाज ठेवतो, मर्यादा ठेवतो, म्हणून तुम्ही काही बोलत राहणार काय? अरे स्टेजवर बोलता, एकदा समोर येऊन बोला, गॅरंटी आहे परत जाणार नाही तुम्ही. कोणाला चॅलेंज देताय? मी चॅलेंज देतो ना. सोळा तारखेला येतोय मी गुहागरात, जाहीर सभा ओपन मैदानात घेणार आहे. मला बघायचं कोण काय करतो ते. हा भास्कर वास्कर तर आम्ही संपवला हो. हा साला वाळूचोर, हा आम्हाला सांगतो नाच्या, कुठल्याही स्टेजवर गेला तर नाचायला लागतो. हा लीडर आहे काय? ह्याच्या मतदारसंघामध्ये, गुहागर मतदारसंघामध्ये मला एक झालेलं काम मला तुम्ही सांगायचं, मी ते काढणार आहे सगळं. म्हणजे इथे सांगून सगळंच काय उपयोग नाही, ते तिकडे जाऊन काढणार आहे. मी तुम्हाला आज सांगतो, मला भाषा बिघडवायची नव्हती, मलाही माझ्या मर्यादा कळतात. मी कोणाबद्दल काय बोलू शकतो आणि किती बोलायचं याला मर्यादा मला माहिती आहे. पण हे भास्कर जाधव सारखे भंगारचोर जोपर्यंत राजकारणात राहणार तोपर्यंत राजकारणाची पातळी अजून खालीच जात जाणार. कारण का बाळासाहेबांनी सांगितलंय, जो ज्या भाषेत तुझ्याशी बोलेल त्याच भाषेत तुला उत्तर द्यावं लागेल, तरच तू पुरुष. भास्कर जाधव, शेवटची वॉर्निंग आहे. वॉर्निंग वगैरे नाहीच, आता डायरेक्ट तुला जे करायचं ते कर, तुला जिथे तक्रार करायची तिथे तक्रार कर. राणे साहेबांवर इथून पुढे एक शब्द जरी काढलास, निलेश राणे तुला शोधणार, एवढं लक्षात ठेव. जेवढं सहन करायचं होतं तेवढं सहन केलं, आता नाही सोडत तुला. मग माझ्या आयुष्याचं काय वाटोळं व्हायचं ते होऊन जाऊ दे. मी काय आयुष्यभर राजकारणामध्ये काय निवडणुका लढवायला आलेलो नाही. नसेल नशिबात नाही लढवणार, लोकांनी नाही स्वीकारलं परत एकदा पडीन, पण तुझ्यासारख्या ऐकून घेणार नाही, लक्षात ठेव भास्कर जाधव, तुझ्यासारख्यांचं ऐकून घेणार नाही. आणि आमच्या दैवतावर बोलतोस तू, आमच्या राणे साहेबांवर. अरे बाळासाहेब बोलत होते, चालत होतं आम्हाला, बाळासाहेबांचा अधिकार आहे, तू कोण? म्हणून शेवटचं सांगतो, इथून पुढे सांगणार नाही, पत्रकार परिषद वगैरे घेणार नाही तुझ्यासाठी. इथून पुढे फायनल.
My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.